कवितेचे नाव आहे कोरोना आला होता तेव्हा. कोरोना आला होता तेव्हा कुणाचे आईबाप, कुणाचं पोरगं गेलं, आपले होते बरेच जण, पण अग्नी द्यायलाही नाही कोणीच आलं. कोरोना आला होता तेव्हा कुणाचे आईबाप, कुणाचं पोरगं गेलं, आपले होते बरेच जण, पण अग्नी द्यायलाही नाही कोणीच आलं. कोणी गळा काढत होते, कोणी हंबरडा फोडत होते, एकाच घरातले असूनही चार चारीकडे विभागले होते. कोणी गळा काढत होते, कोणी हंबरडा फोडत होते, एकाच घरातले असूनही चार चारीकडे विभागले होते. नाही आला देव धावून, नाही पुण्य आली कामी, जग सारे शोधत होते यावर उपाय, पण कोणालाच कसली नव्हती हमी. नाही आला देव धावून, नाही पुण्य आली कामी, जग सारे शोधत होते यावर उपाय, पण कुणालाच कसली नव्हती हमी. स्वतः स्वतःला सावरताना मीपणाचा अहंकार गळून गेला, आपलेही परके होतात नव्याने अनुभव कळून गेला. स्वतः स्वतःला सावरताना मीपणाचा अहंकार गळून गेला, आपलेही परके होतात नव्याने अनुभव कळून गेला. आयुष्यभर भान विसरून जो तो पैशापाठी धावत होता, लाखो रुपये होते तिजोरीत, पण जीव मात्र कोरोनाकडे गहाण होता. आयुष्यभर भान विसरून जो तो पैशापाठी धावत होता, लाखो रुपये होते तिजोरीत, पण जीव मात्र कोरोनाकडे गहाण होता. देव दैवत पुण्याई पैसा कशाचाच उपयोग नव्हता झाला, तन मनाने होता जो तंदुरुस्त तोच यातून बरा झाला. देव दैवत पुण्याई पैसा कशाचाच उपयोग नव्हता झाला, तन मनाने होता जो तंदुरुस्त तोच यातून बरा झाला. तन मनाने होता जो तंदुरुस्त तोच यातून बरा झाला.